मंडळींनो, खरंच पावसात चिंब भिजायची मजा काही वेगळीच असते, नाही? पहिल्या पावसाची आपण सर्व अगदी आतुरतेने वाट बघत असतो आणि आईबाबांच्या नकळत लपून छपून बच्चा कंपनी चुपचाप पावसात भिजायचा आनंदही मस्त घेतात. ये बाप्पा ये, नवसाला ये म्हणत पावसाची चातकासारखी वाट पाहणारा आमचा अन्नदाता शेतकरी दादा या पावसाच्या येण्यानं खूप आनंदी होतो. माझ्या लहानपणी माझ्या आजीनं शिकवलेलं पावसाचं पारंपरिक गाणं, ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, आज माझी नातही तिच्या छोट्या छोट्या मित्रमैत्रिणींसोबत पावसात नाचत नाचत गात असते. खरंच पावसात भिजत पावसाची मजा घेताना ही लहान मुलं दिसली की खूप आनंद होतो. तेव्हा या पावसाच्या सरींचा आपणही आनंद घेऊया या सुंदर गीतातून. सरी आल्या ग, सरी आल्या ग, खेळायला आभाळाच्या पोरी आल्या ग. हे सुंदर गीत लिहिलंय निसर्ग कवी अनंत भिमनवार यांनी आणि या गीताला स्वरबद्ध केलंय मी स्वतः. हार्मोनियम संगत करतात आहे सुप्रसिद्ध संगीतज्ञ आणि गझल गायक श्री अजय हेडाऊ आणि तबला संगत करतात आहे सुप्रसिद्ध कलाकार अजय गलांडे. चला तर ऋतुसोहळा भाग 1 मधील वर्षा ऋतूचं हे दुसरं गाणं आम्ही सादर करतो आहोत आणि सादर करणाऱ्या विद्यार्थिनी कलाकार आहेत अवंतिका ढुमणे, अश्विनी, सायली आणि श्रावणी.
ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. ये ग ये ग सरी माझे मटके भरी, सर आली धावून मटके केले खाऊन. पावसा पावसा सरसरी, पावसा पावसा भरभरी, सरीमध्ये नाचू दे, ओले चिंब होऊ दे. हे पाऊस आला, सरी आल्या ग, सरी आल्या आल्या, सरी सरी आल्या ग, खेळायला बाळाच्या पोरी आल्या ग, खेळायला बाळाच्या पोरी आल्या ग, सरी आल्या ग, सरी आल्या आल्या, सरी सरी आल्या ग, खेळायला बाळाच्या पोरी आल्या ग, खेळायला बाळाच्या पोरी आल्या ग, सरी आल्या ग. झिमाळल्या सरी झिमझिम झाली पाने, झिमाळल्या सरी झिमझिम झाली पाने, अंगणाच्या ओठी आहे झुळ झुळ गाणे, अंगणाच्या ओठी आहे झुळ झुळ गाणे, पाने फुले वेली झाडावरी आल्या ग, पाने फुले वेली झाडावरी आल्या ग, सरी आल्या ग, सरी आल्या आल्या सरी सरी आल्या ग, खेळायला बाळाच्या पोरी आल्या ग, खेळायला बाळाच्या पोरी आल्या ग, सरी आल्या ग. झाडासंगे कुरघोडी खेळतात धारा, झाडासंगे कुरघोडी खेळतात धारा, वाऱ्यावर झुले फांदी फांदी संगे वारा, वाऱ्यावर झुले फांदी फांदी संगे वारा. टिपरी खेळाया एक दोन तीन चार, टिपरी खेळाया एक दोन तीन चार, टिपरी खेळाया. वाऱ्यावरी आल्या ग, सरी आल्या ग, सरी आल्या आल्या सरी सरी आल्या ग, खेळायला बाळाच्या पोरी आल्या ग, खेळायला बाळाच्या पोरी आल्या ग, सरी आल्या ग. रिपरिपात घरे खपरी टपरी, रिपरिपात घरे खपरी टपरी, भिजू भिजू झाली बाई अंगण ओसरी, भिजू भिजू झाली बाई अंगण ओसरी. झिम्मा खेळायला एक दोन तीन चार, झिम्मा खेळायला एक दोन तीन चार, झिम्मा खेळायला माझ्या घरी आल्या ग, सरी आल्या ग, सरी आल्या आल्या सरी सरी आल्या ग, खेळायला बाळाच्या पोरी आल्या ग, खेळायला बाळाच्या पोरी आल्या ग, सरी आल्या ग. भिजू नको म्हणतात आई बाबा सारे, भिजू नको म्हणतात आई बाबा सारे, कुरकुरतात कशा खिडक्यानी दारे, कुरकुरतात कशा खिडक्यानी दारे. नको नको म्हणाले मी तरी आल्या ग, नको नको म्हणाले मी तरी आल्या ग, सरी आल्या ग, सरी आल्या आल्या सरी सरी आल्या ग, खेळायला बाळाच्या पोरी आल्या ग, खेळायला बाळाच्या पोरी आल्या ग, सरी आल्या ग, सरी आल्या आल्या सरी सरी आल्या ग, खेळायला बाळाच्या पोरी आल्या ग, खेळायला बाळाच्या पोरी आल्या ग, सरी आल्या ग, सरी आल्या आल्या सरी सरी आल्या ग, खेळायला बाळाच्या पोरी आल्या ग, खेळायला बाळाच्या पोरी आल्या ग, सरी आल्या ग, सरी आल्या ग, सरी आल्या ग.